हार्बर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. वांद्र्याला जाणारी लोकल वडाळा स्थानकात खोळंबल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता हार्बर लाईनवर वाहतूक खोळंबल्याचं चित्र आहे. हार्बर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. वांद्र्याला जाणारी लोकल वडाळा स्थानकात खोळंबली असल्याचं चित्र आहे. यामुळे आता हार्बर लाईनच्या सर्व स्टेशनांवर गर्दी पाहायला मिळते. मुश्रीफांच्या सुनेची कागल नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाल्याचं कळतंय. सेहरानिदा मुश्रीफांची बिनविरोध निवड झाली आहे. सेहरानिदा या मुश्रीफांचे पुतणे नवाज मुश्रीफांच्या पत्नी आहेत. शिंदेच्या सेनेच्या उमेदवारांची माघार घेण्यात आली आहे. त्यामुळे कागलमध्ये मुश्रीफांच्या सुनेची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाल्याचं कळतंय. सेहरनिदा मुश्रीफांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे आता जल्लोष साजरा करण्यात येतोय.
हार्बर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. वांद्र्याला जाणारी लोकल वडाळा स्थानकातच खोळंबली आहे. वांद्र्याकडे जाणारी लोकल तीस मिनिटं वांद्रे स्थानकात थांब वडाळा स्थानकात थांबली होती. वांद्र्याकडे जाणारी लोकल तीस मिनिटं वडाळा स्थानकात थांबली होती. तांत्रिक बिघाडामुळे रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. हार्बर मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. वांद्र्याला जाणारी लोकल वडाळा स्थानकात खोळंबली आहे. तीस मिनिटं तब्बल ही लोकल इथे थांबली होती. वांद्रेकडे जाणारी ही लोकल वडाळा स्थानकातच थांबली होती. तांत्रिक बिघाडामुळे हार्बर मार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली आणि त्याचा फटका प्रवाशांना बसलेला आहे. हार्बर मार्गावर स्थानकांवर ही अशी प्रवाशांची गर्दी झालेली आहे. लोकल सेवा उशिरानं असल्यानं मोठ्या प्रमाणावर दुपारच्या वेळेला सुद्धा स्थानकावर गर्दी दिसते. हार्बर मार्गावरची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तर नितेश राणेंकडून निलेश राणेंचं कौतुक करण्यात आलेलं आहे. कुणी कुणाचा प्रचार करावा हा त्या पक्षाचा प्रश्न असं नितेश राणे यांनी म्हटलंय. नितेश राणेंकडून निलेश राणेंचं कौतुक करण्यात आलंय.
काय करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. मग त्याच्या आम्ही आम्ही तेवढे तसे मॅच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणे साहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, शंभर टक्के शिवसेनेला न्याय देत आहेत ना.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झाले आहेत. एक महत्त्वाची घडामोड, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. सूत्रांकडून ही माहिती मिळतेय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. तिथे ते वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. राज्यात अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी गिरीश गायकवाड यांच्याकडनं. गिरीश, हा दिल्ली दौरा नेमका का?
नक्कीच आपण पाहतोय की आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपले सगळे कार्यक्रम राखीव ठेवले होते आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार एकनाथ शिंदे हे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. उद्या ते दिल्लीहूनच बिहारला जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. पण आज दिल्लीमध्ये वरिष्ठ भाजपच्या नेत्यांशी त्यांच्या भेटीगाठी होणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या राजकीय घडामोडी घडत आहेत आणि काल सुद्धा ज्या पद्धतीनं मंत्र्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती, कारण ज्या पद्धतीनं भाजपमध्ये पक्षप्रवेश होत आहेत, शिवसेनेचे बरेचसे नेते पदाधिकारी यांना भाजपमध्ये घेतलं जात आहे, काही भाजपचे नेते पदाधिकारी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश घेत आहेत, त्यामुळे हे सगळं कुठेतरी थांबायला हवं अशी सुद्धा चर्चा आहे आणि त्याच अनुषंगाने आता हा दौरा असणार आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महायुती धर्म पाहायला हवा आणि त्यासोबतच महायुतीमध्ये समन्वयाचा कुठेही अभाव असता कामा नये. एकनाथ शिंदे यांनी नेहमीच म्हटलेलं आहे की नरेंद्र मोदी यांचं जे नेतृत्व आहे ते त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि तेच महायुतीचे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहेत आणि त्यामुळे त्यांच्याच म्हणण्यानुसार महायुतीमध्ये हिंदुत्वाची कास धरून ते महाराष्ट्रामध्ये भाजपसोबत आणि राष्ट्रवादीसोबत एकत्र आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने महायुती धर्माचं जे पालन आहे ते होणं देखील तितकंच गरजेचं आहे. बरेचसे आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना निधी वाटपाच्या सुद्धा तक्रारी आहेत, त्यासोबतच काही अधिकार त्यांना हवे आहेत अशी सुद्धा पक्षांतर्गत शिवसेनेची चर्चा होते आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता एकनाथ शिंदे हे वरिष्ठ नेत्यांशी काही बातचीत करणार आहेत का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार असलं तरी देखील त्यांचा हा जो दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. आज आपण पाहतोय की गृह खात्याचा सुद्धा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला एकनाथ शिंदे हे उपस्थित राहू शकले नाही, कारण त्यांच्या मंत्रालयाकडून त्यांच्या खात्याकडून ते येऊ शकणार नाही अशी जी माहिती आहे ती सुद्धा देण्यात आल्याचं बोललं जात होतं. मात्र ज्या बातम्या समोर आल्या त्यानुसार एकनाथ शिंदे हे नाराज आहेत आणि ते आले नाहीत अशा स्वरूपाच्या बातम्या समोर आल्या आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता या सगळ्यांवरती पडदा पडायला हवा अशी जी भूमिका आहे ती सुद्धा एकनाथ शिंदे यांनी.
नक्कीच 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 गिरीश, ही मोठी आणि महत्त्वाची घडामोड. अपडेट्स घेऊच तुर्तास धन्यवाद. अहिल्यानगरच्या संगमनेरमधील प्रभाग तेरा मधील मतदारांनी मतदानावर बहिष्कार घातलाय. उमेदवारी देताना डावललं गेल्याचा आरोप आहे. वाल्मिक मेहतर समाज आणि जेधे कॉलनीतील नागरिकांना डावलल्याचा आरोप आहे.
समाज हा पक्षापेक्षा आमचा मोठा आहे, कारण की समाजने आमचा विचार केला असता तर आमचा पूर्ण समाज त्यांच्या मागे असता, आज पण आणि उद्या पण. वाल्मिक समाज हा शब्द देऊन पाळणारा समाज आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेरा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये लग्न आहे, आम्हालाच आमंत्रण नाही. इतर प्रभागातल्या लोकांना आमच्यामध्ये टाकलं, आम्हाला तो प्रतिनिधित्व स्वीकार आहे का किंवा तो प्रतिनिधी आमचं प्रतिनिधित्व करू शकतो का याची कोणी गॅरंटी घेतली? आम्हाला स्वीकारच नाही ना. आमचं पाहिल्यानंतर घोडेकर मॅडमांनी पण तसा बहिष्कार टाकला.
कुर्ल्यातील एल I G कॉलनीमध्ये आग लागली आहे. गॅस पाईपलाईन फुटल्यानं एका दुकानाला आग लागलेली आहे. रस्त्याचं काम सुरू असतानाच ही पाईपलाईन फुटल्याची माहिती अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. ही संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आल्याची माहिती आहे. कुर्ल्यातील एल I G कॉलनीमध्ये आग लागलेली आहे. रस्त्याचं काम सुरू असताना गॅस पाईपलाईन फुटल्यानं एका दुकानाला आग लागली आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीचा मंगळवारी जबाब नोंदवण्यात आलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानीवर गुन्हा दाखल झालाय. तर मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात पहिला अहवाल सुद्धा कालच सादर झालेला आहे. शीतल तेजवानीचा मंगळवारीच काल जबाब नोंदवण्यात आल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी कालच्या अहवालात सुद्धा पार्थ पवार यांचं नाव नाहीये, तर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो सुद्धा पार्थ पवार यांच्यावर दाखल झालेला नाही आणि या सगळ्या प्रकरणी तेजवानीचा मंगळवारी जबाब नोंदवल्याची माहिती समोर येते.